Satara जिल्ह्यातील थोडक्यात महत्त्वाच्या संक्षिप्त बातम्या. वाई तालुक्यातील ओझर्डे येथे एकास मारहाण, दोन जणांवर भुईंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराजन यांनी नागरिकांच्या तक्रारीनंतर आरोग्य विभागाची केली पाहणी. सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे जुगार अड्ड्यावर सातारा तालुका पोलिसांची कारवाई, जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त. फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे संयुक्त जयंती समारोह समितीच्या अध्यक्षपदी संजय गाडे यांची सातारा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात करण्यात आली निवड. सातारा शहरातील सदर बाजार परिसरात रस्त्यावर फळ विक्री करणाऱ्या विक्रेत्याला खंडणी मागितल्याप्रकरणी एकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांना सातारा मतदारसंघातून उमेदवारी द्या, कोरेगाव तालुका काँग्रेस कमिटीची मागणी. खासदार शरद पवार यांच्याकडे करणार मागणी. उरमोडीचे पाणी त्वरित सोडा, अन्यथा बायका पोरांसह तहसील कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचे खटाव तालुक्यातील पुसेसावळीसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा वडूज येथे इशारा. खटाव तालुक्यातील पाचवड येथील नरसोबाची खाडी शिवारात एका गोठ्याला लागली आग. या आगीत लाखो रुपयाचे साहित्य जळून खाक. सातारा शहरातील शाहूपुरी येथील शहीद चौकात अमर हुतात्मा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचा स्मृतिदिन करण्यात आला साजरा. फायनान्स कंपन्याकडून होणारी लूट संदर्भात कारवाई करण्याची राष्ट्रीय समाज पक्षाकडून सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सातारा लोकसभा निवडणुकीसाठी एक खिडकी योजनेतून कोरेगावात मिळणार परवाने, सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी अभिजित नाईक यांची माहिती. सातारा वाहतूक पोलीस ॲक्शन मोडमध्ये. सातारा शहर वाहतूक शाखेने जप्त केलेले 56हून अधिक बुलेटचे मॉडिफाय सायलेन्सर रोड रोलर फिरवून केले नष्ट. फलटण येथे मोबाईल चोरटे पोलिसांनी केले जेरबंद. तीन संशयितांना ताब्यात घेऊन 3,02,000 रुपयाचे 12 मोबाईल व एक दुचाकी असा मुद्देमाल जप्त करीत तिघांना केली अटक. दुष्काळामुळे माण शहर व तालुक्यातील आर्थिक उलाढाल ठप्प झाल्यामुळे महावितरणने नियमबाह्य वसुली थांबवली.
कवी मनाचे नेते अभिजित बिचुकले झाले doctor. University of Magic and Arts या विद्यापीठाची मानद डॉक्टरेट पदवी कवी मनाचे नेते अभिजित बिचुकले यांना देण्यात आली. याच आनंदात त्यांनी लोकसभा निवडणूक लढणार असल्या. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाई तालुक्यातील सुरूर चालत्या इथेनॉलच्या टँकरच्या टायरने पेट घेतल्याची घटना घडली. भुईंज पोलीस ठाण्याच्या सतर्कतेमुळे तात्काळ वाई, पाचगणी, महाबळेश्वर, सातारा आणि किसनवीर सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी पोचले. इथेनॉलच्या पेटलेला ट्रक विझवण्याचे काम उशीरपर्यंत सुरू होते. यामुळे वाहतूक काही काळ खोळंबली होती. कराड शहरातील मंगळवारपेठ येथील शेतकरी कुटुंबातील प्रथमेश दत्तात्रय पाटील यांची राज्य कर निरीक्षक पदी नियुक्ती झाली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने सन 2023मध्ये घेतलेल्या परीक्षेत प्रथमेश पाटील यांनी हे यश संपादन केले. त्यांचे माध्यमिक शिक्षण टिळक हायस्कूल कराड येथे आणि पदवीपर्यंतचे शिक्षण शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराड येथे पूर्ण झाले. खंडाळा तालुक्यातील लोणंद येथे वेताळपेठ येथील एका घरात घरगुती स्वयंपाकाच्या गॅसचा भडका होऊन एकाचा मृत्यू. सातारा येथील अजिंक्य माध्यमिक शिक्षक सेवकांचे सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी पाटण येथील कैलासवासी ज्ञानोजीराव साळुंखे हायस्कूलचे भागवत देसाई यांची एकमताने निवड करण्यात आली. संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी नंदकुमार साळुंखे यांची निवड करण्यात आली. Satara MIDCमधील रस्ते झाले चकाचक. Satara MIDCतील नागरिकांकडून समाधान व्यक्त. कराड नगरपरिषद शाळा क्रमांक 12मध्ये बालबाजार आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावे यासाठी बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. पालकांनी या बालबाजारास अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सातारा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून खासदार उदयनराजे भोसले यांना उमेदवारी फायनल. आता खासदार उदयनराजे भोसले यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार कोण याकडे सर्वांचे लक्ष.